नमस्कार मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षात जे I P O येणार आहेत, तर जे चांगले I P O आहेत किंवा जे I P O मला वाटतात की याच्यामध्ये काहीतरी पोटेन्शियल आहे, असे I P O मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे. ज्यांना I P ओबद्दल माहिती नाही तर त्यांच्यासाठी थोडक्यात सांगतो की I P O म्हणजे काय, तर त्याचा लॉंग फॉर्म सांगायचं तर initial public offer. Initial public offer म्हणजे काय, तर एखादी कंपनी जर मार्केटमध्ये लिस्टेड नसेल तर लिस्ट करण्यापूर्वी I P ओच्या माध्यमातून ती कंपनी लिस्ट केली जाते, त्याला आपण काय म्हणतो, I P O म्हणतो. आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सांगितलं की I P ओमध्ये अप्लाय का केला जातो, तर तो त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. आता जर मागच्या वर्षीचा विचार केला तर दोन हजार तेवीसमध्ये आपण जवळपास चार हजार दोनशे कोटी एवढ्या व्हॅल्युएशनचे I P O दोन हजार तेवीसला मार्केटमध्ये आले होते आणि दोन हजार एकवीसचं रेकॉर्ड ब्रेक झालं होतं, कारण दोन हजार एकवीसमध्ये जेवढे I P O आले होते ते रेकॉर्ड दोन हजार बावीसनी ब्रेक केलं, दोन हजार तेवीसनी ब्रेक केलं आणि म्हणजे कंटिन्युअस हे रेकॉर्ड ब्रेक होत आहेत. दोन हजार एकवीसचं रेकॉर्ड दोन हजार बावीसनी ब्रेक केलं, दोन हजार बावीसचं दोन हजार तेवीसनी ब्रेक केलं. आता दोन हजार चोवीसमध्ये जर दोन हजार बावीसचा विचार केला तर चार हजार दोनशे कोटीचे I P O आले होते आणि दोन हजार चोवीसमध्ये जवळपास अठ्ठावीस हजार पाचशे कोटी आणि जर आणखी बाकीच्या कंपन्या जर म्हणजे जे वेटिंगमध्ये आहेत त्यांचा जर विचार केला तर चाळीस हजार पाचशे कोटी इतपं एवढा मोठा I P Ocha हा तुम्हाला व्याप किंवा हे याच्यामध्ये दिसून येईल की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये I P O दोन हजार चोवीसमध्ये येणार आहेत. तर याचं कारण असं आहे की जर लोकांना थोडंसं मार्केटबद्दल म्हणा किंवा आर्थिक साक्षरतेबद्दल थोडीफार माहिती होत आहे आणि त्याच्यामुळं लोक काय करतायत, मार्केटमध्ये एंटर करतायत. तर या सगळ्या कारणामुळं काय होतंय की मार्केटमध्ये तुम्हाला या प्रकारे नवीन नवीन कंपन्या लिस्टिंग होताना दिसत आहेत, नवीन नवीन I P O येताना दिसत आहेत. तर जनरली जर I P ओमध्ये स्टडी करताना दोन प्रकारचे I P O असतात बघा, mainline I P O आणि S M E I P O. आता mainline I P O म्हणजे काय, तर जी एखादी कंपनी वेल सेट आहे, म्हणजे त्या कंपनीचं जर थोडंसं बॅकग्राऊंड आहे चांगलं, अशी कंपनीला आपण काय म्हणतो, mainline I P O म्हणतो.
इथं बघू शकता की इतका मोठ्या प्रमाणामध्ये फंड रेज होणार आहे. तर मी बद जे सांगत होतो एस एम ई आणि मेन लाईन. मेन लाईन म्हणजे अशी कंपनी की जी आता स्टेबल झालेली आहे, पाच सहा वर्ष झाले तिला किंवा सात आठ वर्ष झाले, दहा वर्ष झाले मार्केटमध्ये आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये लिस्टेड नसेल मे बी, परंतु ती कंपनी मार्केटमध्ये आहे आणि व्यवसाय तिचा चालू आहे पाच दहा वर्षापासून. एस एम ई म्हणजे काय? Small and medium enterprise. Small and मीडियममध्ये मोस्ट ऑफ ज्या नवीन कंपन्या असतात, ज्या सुरू झालेल्या एक दोन वर्षापूर्वी, अशा कंपन्यांना S M E I P O म्हणतात. तर जर दोनांचा विचार करायचा झाला तर मेन लाईन जे कंपन्यांचा I P O असतो तो त्या कंपेअरमध्ये एस एम ई कंपन्यांच्या I P ओच्या तुलनेमध्ये हा चांगला असतो इन्व्हेस्ट करण्यासाठी किंवा अप्लाय करण्यासाठी. तर आज आपण ज्या I P O बद्दल बोलणार आहोत तर तो I P O आहे Jyoti C N C ऑटोमेशनचा. Jyoti C N C automation ही कंपनी नवीन I P O घेऊन येत आहे आणि हा जो I P O आहे हा mainline I P O आहे. म्हणजे ही कंपनी वेल एस्टॅब्लिश कंपनी आहे, बऱ्याच वर्षापासून मार्केटमध्ये आहे आणि आता ते काय करतायत, लिस्ट करतायत मार्केटमध्ये. तर या प्रकारे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो आपला की कंपनी जो काही I P O आहे तो I P O main लाईनचा आहे की एस एम ईचा, तर हा मेन लाईनचा I P O आहे. आणि जर Jyoti C N C या कंपनीबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर सगळ्यात पहिले आपलं काय करायचं असतं तर कंपनीबद्दल माहिती पाहायची असते. तर साधारण तुम्ही इथं बघू शकता की एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून ही कंपनी काय आहे, मार्केटमध्ये कार्यरत आहे, एक्क्याण्णव पासून आहे. आणि ही कंपनी जसं नाव आहे Jyoti C N C automation, तर ही कंपनी काय बनवती, सी एन सी मशीन बनवती. ज्या लोकांना माहीत नसेल सी एन सी म्हणजे काय, तर सी एन सी एक प्रकारचं मशीन असतं ज्याच्यामध्ये प्रोग्रामिंग करून वेगवेगळे टूल्स वगैरे बनवले जातात. तर हा ही जी कंपनी आहे ही गुजरातमध्ये आहे. गुजरातमध्ये ही तिचं पूर्ण कंपनीचं लोकेशन आहे, तिथं तुम्हाला दिसतंय. जर कंपनीबद्दल इतर अजून माहिती काढायची झाली तर तुम्हाला इथं पूर्ण डिटेल्स मी माहिती देतोय की एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून ही कंपनी काय आहे, मार्केटमध्ये आहे आणि ही कंपनी काय करते, सी एन सी मशीन बनवते. इंडियाचा विचार केला तर इंडियामध्ये जवळपास आठ टक्के शेअर्स आता या कंपनी, शेअर्स म्हणजे काय की जे काही प्रोडक्ट बनवते त्या प्रोडक्टचा आठ टक्के भाग ही एकटी कंपनी Jyoti C N C बनवते. याच्यामध्ये इथं तुम्हाला दिसतंय की कोणकोणत्या प्रकारचे कोणकोणत्या प्रकारच्या मशीन इथं तुम्हाला या कंपनीमध्ये बनवताना दिसत आहेत.
त्यानंतर जर या कंपनीचे जर तुम्ही हे बघितले, कस्टमर बघितले तर ISRO, BrahMos aerospace, Thiruvananthapuram, Turkish aerospace, Uniparts India, Tata advance aerospace defence, Harsha engineering, Bosch, तर असे मोठमोठे जे काय आहेत ते मोठमोठे यांचे कस्टमर आहेत. तर ही कंपनी दोनशे प्रकारच्या सी एन सी मशीन बनवते, दोनशे प्रकारच्या. आणि आत्तापर्यंत म्हणजे दोन एक एप्रिल दोन हजार चार पासून या कंपनीने तीस हजार सी एन सी मशीन बनवलेल्या आहेत. त्याबरोबर ऑल ओव्हर वर्ल्ड वर्ल्डमध्ये जर बघितलं Romania, France, Poland, Belgium, Germany, U K इत्यादी ठिकाणी या कंपनीचे काय आहेत, ऑफिसेस आहेत किंवा सर्व्हिस सेंटर आहे. आता अजून इथं जर तुम्ही गुजरात राजकोटमध्ये आहे त्यांचं एक, त्याबरोबर ते दुसऱ्या म्हणजे आउट ऑफमध्ये पण हे सुरू करण्याच्या तयारीत आहे. चार हजार चारशे मशीन पर इयर आत्तापर्यंत त्यांची कॅपॅसिटी किती, चार हजार चारशेची, आणि एकशे एकवीस मशीन पर इयर त्यांनी काय केलं, फ्रान्सला टाक पाठवलेले किंवा फ्रान्सला दिलेले आहेत. एवढा त्यांचा बॅकलॉग आहे, म्हणजे एवढ्या ऑर्डर त्यांच्या काय आहे पेंडिंग ऑर्डर कंपनीकडं भरपूर आहेत आणि कंपनीकडं दोन हजार पाचशे त्र्याहत्तर एम्प्लॉई काम करतात. म्हणजे कंपनी लहानसा नाही, कंपनी मोठी कंपनी आहे. त्याच्यामुळं कंपनीबद्दल जे काही आपल्या सगळ्यात पहिले माहिती घ्यायची असते की कंपनी कशी आहे, तर कंपनीबद्दल कंपनी चांगली आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर I P ओच्या डेट्सबद्दल तर माहिती घ्यायची झाली तर नऊ जानेवारीला हा I P O open होणार आहे आणि अकरा जानेवारी काय होणार आहे, क्लोज होणार आहे. अलॉटमेंट बारा तारखेला म्हणजे सेकंड डे फ्रायडेला होईल. ज्यांना I P O मिळणार नाही त्यांचा रिफंड तुम्हाला पंधरा जानेवारीला मिळेल. तुमच्या डीमॅटमध्ये पंधरा जानेवारीलाच काय होणार आहे, शेअर्स पण त्याच्यातील, आणि लिस्टिंग डेट सोळा जानेवारी. तर ही एन एस सी आणि B S C, N S C आणि बी एस सी दोनही ठिकाणी हा स्टॉक लिस्ट होणार आहे. ही कंपनी दोनही ठिकाणी काय होणार आहे, लिस्ट होणार आहे. आता थोडं जर याच्याबद्दल माहिती घ्यायची झाली तर साधारण प्राइस बँड किती आहे, तर तीनशे पंधरा ते तीनशे एकतीस हा प्राइस बँड आहे. पंचेचाळीस शेअर्स तुम्हाला एका लॉटमध्ये मिळतील, पंचेचाळीस शेअर एका. जर एम्प्लॉई वगैरे असेल तर त्यांना फक्त पंधरा रुपये पर शेअर डिस्काउंट आहे. बाकी जनरली आपल्याला त्याच्यामध्ये लकी ड्रॉच्या पद्धतीने मिळतो, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आता कंपनीचं जर फायनान्शियल बघायचं झालं तर कंपनीचं तुम्हाला दिसतं इथं दोन हजार एकवीस साली ॲसेट किती होते, तेराशे अठ्ठ्याऐंशी, बावीसला थोडेसे कमी झाले, तेवीसला वाढले आणि आत्तापर्यंत म्हणजे तेवीस चोवीस या फाय बावीस तेवीसमध्ये आणि तेवीस चोवीसच्या फायनान्शियलमध्ये सिक्स मंथ आत्तापर्यंत सतराशे कोटीचे ते काय ॲसेट आहे. रेव्हेन्यू पण इथं तुम्हाला दिसतोय पाचशे नव्वद, सातशे पन्नास आणि नऊशे बावन्न. आता हा सहा महिन्याचा तुम्हाला दिसतोय पाचशे दहा, म्हणजे इथं रेव्हेन्यू वाढत आहे. प्रॉफिट आफ्टर टॅक्स म्हणजे पूर्वी ही कंपनी लॉसमध्ये होती बघा, मायनस सत्तर कोटी अठ्ठेचाळीस पंधरा तीन. आता हा तीन इथं तुम्हाला कमी दिसत असेल, परंतु लॉसमधून ही कंपनी हळूहळू ग्रो करत प्रॉफिटमध्ये आलेली आहे. आता याच्यामध्ये अडचण काय, फक्त कंपनीवरचं कर्ज. तर इथं तुम्हाला दिसतंय की कंपनीवरती कर्ज आहे, परंतु कर्ज जर बघितलं मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये आता कंपनीने काय केलंय, कर्ज कमी केलंय. आठशे एकवीस कोटी कर्ज, चौतीस होतं, चौतीस वरून एकवीस केलंय. तर मग हा एक एक ड्रॉबॅक म्हणू किंवा याच्यामध्ये थोडासा कमजोरीचा भाग आहे. अजूनही डिटेल्स मी इथं फायनान्शियल टाकलेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की हे जे इम्पॉर्टंट गोष्ट ही होती की कंपनी जो काही लॉस मेकिंग कंपनी होती तर ती हळूहळू काय करते, प्रॉफिटमध्ये येते. कंपनी अजून त्यांनी डिव्हिडंड त्यांनी दिलेलं नाहीये. या कंपनीचे कॉम्पिटिटर जर बघितले तर इथं L G equipment, Lakshmi machine, Triveni turbine, T D power, Mac power, C N C हे सगळे काय यांचे कॉम्पिटिटर्स आहेत. ठीक आहे. तर जर कंपनीचा विश विचार केला तर याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की कंपनीवरती कर्ज जास्त आहे, परंतु हळूहळू कंपनी काय करते, ग्रो करते. आता इथं डेप्ट टू इक्विटी रेशो, जसं मी तुम्हाला सांगितलं की कंपनीवरती कर्ज जास्त आहे, परंतु ज्यावेळी I P ओच्या माध्यमातून I P ओच्या माध्यमातून हा पैसा उभा केला जाईल तर हा या पैशातून काय केलं जातं, हे कर्ज हे कर्ज काय केलं जातं, नील केलं जातं आणि त्यानंतर काय होईल, डायरेक्ट तुम्हाला कंपनी प्रॉफिट जनरेट करताना दिसेल. काय होईल, कंपनी प्रॉफिट जनरेट करताना दिसेल. मग इथं खाली जर बघितलं ऑब्जेक्टमध्ये तर इथं रिपेमेंट किंवा प्रीपेमेंट देण्यासाठी कंपनीने हे केलंय funding long term working capital. आता हे सगळ्यांसाठीच असतं, जनरल कॉर्पोरेट पर्पज आणि funding long term working capital हे प्रत्येक तुम्हाला प्रत्येक I P ओमध्ये पाहायला दिसेल, परंतु कंपनी प्रॉफिट जनरेट करते. आता ज्यावेळी त्यांचं हे कर्ज I P ओच्या फंडिंगमधून नील होईल, अशा वेळी काय होईल, कंपनीला अजून तुम्हाला जास्त फायदा झालेला दिसेल.
आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की ग्रे मार्केट प्रीमियम इथं तुम्हाला दिसते बघा. ग्रे मार्केट प्रीमियममध्ये कंपनी साधारण तुम्हाला ब्याऐंशी रुपये ग्रे मार्केट प्रीमियम इथं दिसतोय आणि जो प्राइस बँड होता तो साधारण तीनशे पंधरा ते तीनशे पस्तीस या दरम्यान तुम्हाला I P Ocha price band होता. मग याच्यामध्ये साधारण तुम्हाला एटी रुपीज असं जरी प्लस केलं तुम्ही तर साधारण याचं जे काय आहे तर साधारण तीनशे पंच्याण्णव ते चारशे रुपयाच्या आसपास याचा लिस्टिंग गेन होऊ शकतो. मग हे ग्रे मार्केट प्रीमियममध्ये हा जो आहे प्रीमियम तो काय होणार याच्यामध्ये ॲड होण्याची शक्यता असते. मग इतर जे काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण समजा पाहतोच आहोत की कंपनीचं प्रोफाईल चांगलं आहे, कंपनीचं जे काही establish company, well establish company आहे. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट काय करायची की साधारण जसं मी मागचे तुम्हाला सांगितलंय की याचा जो काही I P O open होणार आहे नऊ तारखेला. आता एक गोष्ट लक्षात घ्या, नऊ तारखेला ओपन झाल्यानंतर लगेच आपण नऊ तारखेला अप्लाय करायचं नाही. नऊ तारखेला अप्लाय न करता आपण काय करायचं, अकरा तारखेला किंवा दहा तारखेला अप्लाय करायचं. हे का सांगतो मी, कारण तुम्हाला सबस्क्रिप्शन त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. दहा आणि अकरा तारखेला काय बघू शकता तुम्ही, सबस्क्रिप्शन किती झालंय, म्हणजे F I I D I म्हणजे मोठे प्लेअर आहे, या मोठ्या प्लेअरनी याच्यामध्ये किती इंटरेस्ट घेतला हे तुम्हाला सबस्क्रिप्शनच्या माध्यमातून पाहायला मिळेल. Overall Jyoti C N C हा जो I P O आहे हा लॉंग टर्मसाठी चांगला आहे. जर मिळाला नाही तर त्यासाठी मी पण तुम्हाला सांगितले स्ट्रॅटजी काय करायचं, कसं करायचं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you and Jai Hind.